देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल असा घणाघात भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला.
लोकसभा निवडणुकीसाठी दक्षिण सोलापूर विधानसभेत आयोजित गावभेट दौऱ्यावेळी कंदलगाव इथं झालेल्या सभेत आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. यावेळी व्यासपीठावर भाजपचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, जिल्हा नियोजन समिती सदस्य आप्पासाहेब पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, अण्णाराव बाराचारे, प्रशांत कडते, प्रकाश कोरे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार राम सातपुते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्यात चाळीस हजार कोटी रुपयांची रस्त्यांची कामं सुरू आहेत. काँग्रेसचे उमेदवार ज्या रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत फिरत आहेत ते सर्व रस्ते भाजपच्या खासदारांच्या पुढाकारातून बांधण्यात आले आहेत. देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल असा घणाघात आमदार राम सातपुते यांनी यावेळी केला.
एक काळ होता की गरीबाच्या घरात फक्त गॅस दुसऱ्याच्या घरामध्ये असायचा, बरोबर ना? त्याच्या घरातच गॅस असायचा ना पूर्वी. कुठेतरी एखाद्या घरामध्ये गावात गॅस कोणा घरात असेल, मोदीजीमुळे घरात गॅस आले. म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा आणण्याचं काम केलं. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याला राजीव गांधीचे की दिल्लीतून एक रुपया पाठवला तर खाली लोकांपर्यंत पंधरा पैसे, बरोबर ना? राजीव गांधी मोदी दोन बटन दाबतात आणि तिथं सहा हजार पाठवले, सहा हजार शेतकऱ्याच्या अकाउंटवर येतात. ते भारतीय जनता पार्टीमुळेच झालं. आपल्याला माहिती आहे की
दरम्यान आमदार राम सातपुते यांनी दक्षिण सोलापूर विधानसभेतील सोरेगाव, वडकबाळ, वांगी, मनगोळी, गावडेवाडी आणि कंदलगाव या गावांना भेटी देऊन नागरिकांशी चर्चा केली. याप्रसंगी शेतकरी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकासकामाला आम्ही मतदान करणार असल्याची प्रतिक्रिया नोंदवली. याप्रसंगी भाजप महिला आघाडी जिल्हा सरचिटणीस दीपाली होनमाने, शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, तालुका उपाध्यक्ष सचिन पाटील, महादेव होनराव, महादेव हनमाने, गौरीशंकर मेंडगुदले, भीमाशंकर बबलेश्वर, आप्पासाहेब मोटे, सोमलिंग कमळे, प्रभाकर बिराजदार, प्रशांत सलगरे, गावडेवाडीच्या सरपंच संगीता पांढरे, सूरज खडाखडे, वडकबाळचे उपसरपंच राहुल पुजारी, शीतल गायकवाड, धीरज छपेकर आदी उपस्थित होते.